मी कॉम्रेड Raju Desale, आयटक राज्य सचिव, भारतीय कम्युनिस्ट पक्ष राज्य सहसचिव. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. या व्हिडिओद्वारे मी आपल्याला आव्हान करतो की महाराष्ट्रात कष्टकऱ्यांचे प्रश्न, श्रमिकांचे प्रश्न, योजना कर्मचाऱ्यांचे प्रश्न, कंत्राटी कामगारांचे प्रश्न अतिशय तीव्र आहेत. मात्र राज्यामध्ये ज्या पद्धतीने वातावरण तयार केलं जात आहे की फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावरतीच फक्त असंतोष जनतेमध्ये आहे असं नाही, तर प्रचंड महागाई वाढलेली आहे, सर्व प्रश्न तीव्र झालेले आहेत. म्हणून आयटक आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्यव्यापी तीस ऑगस्ट रोजी राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत की त्वरित केंद्र सरकारने संपूर्ण देशामध्ये जातनिहाय जनगणना करून संपूर्ण जनगणना जन जातनिहाय जनगणना त्वरित करावी, ही मागणी संपूर्ण राज्यभर देशभर करण्यात येत आहे. दुसरी मागणी आहे की आरक्षणाचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, प्रत्येक जण आरक्षण मागतो आहे. अशा काळामध्ये जे प्रश्न पंच्याहत्तर वर्षात सुटू शकलेले नाहीत आणि म्हणून पन्नास टक्के जी आरक्षणाची मर्यादा आहे ती वाढविण्यात यावी, ही दुसरी मागणी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. तिसरी मागणी स्मार्ट मीटर. प्रत्येकाच्या घरामध्ये मीटर आहेत, परंतु नवीन स्मार्ट मीटर लावून या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ज्या पद्धतीने विजेचं खाजगीकरण करण्यात येत आहे तर स्मार्ट मीटर नको, यासाठी सुद्धा ही तिसरी महत्त्वाची मागणी आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जे कर्मचाऱ्यांचे, योजना कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत त्यामध्ये गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मोबदला वाढीचा निर्णय राज्य सरकारने प्रस्ताव तयार करायला सांगितला, फक्त एक हजार रुपये दिले, त्यांना त्वरित दहा हजार रुपये द्यावे, ही एक महत्त्वाची मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. आशा कर्मचाऱ्यांना दीपावलीचा बोनस त्वरित जाहीर करावा आणि नवीन अठरा कामाला लावलेले आहेत त्या कामावरती मोबदला देणार आहोत पाच हजार रुपये वाढीचा, तो त्वरित आम्हाला नको. या अठरा मा जे कामं लागले त्या कामाला आमचा विरोध आहे, आम्हाला चार कामाच्या आधारानेच मोबदला हा देण्यात यावा आणि म्हणून ते बदल करण्यात यावा, ते परिपत्रक मागं घ्यावं, ही दुसरी मागणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अंशकालीन स्त्री परिचारांना राज्य सरकारने आरोग्य विभागाने प्रस्ताव तयार केलाय की एकवीस हजार रुपये त्यांना किमान वेतन द्या, त्याचप्रमाणे त्यांना अंशकालीन कर्मचाऱ्यांना परिचर दर्जा द्या, ही प्रमुख मागणी सातत्याने केली जाते. फक्त तीन हजार रुपये देऊन केंद्र सरकार, राज्य सरकार त्यांचं शोषण करतो आहे, पण अंशकालीन स्त्री परिचारांची मागणी यामध्ये समावेश केलेला आहे. त्याचप्रमाणे ग्राम रोजगार सेवकांना निश्चित असा मोबदला देऊन त्यांना प्रोत्साहनपर कमिशन द्यावं, ही मागणी याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावं, समान कामाला समान मोबदला द्यावा, बांधकाम कामगारांना सर्व योजना सर्व स्तरापर्यंत जाव्यात, त्यांचं स्वतंत्र कार्यालय सुरू व्हावं, त्यांना पूर्णतः लाभ मिळाला पाहिजे. घरकामगार मोलकरणीच्या मंडळासाठी शंभर कोटीची तरतूद करण्यात यावी. त्याचप्रमाणे हातपंप दुरुस्ती देखभाल कर्मचाऱ्यांना समावेश कायम कर्मचारीमध्ये करण्यात यावा. याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी प्रचंड महागाई वाढते आहे ती महागाई त्वरित रोखण्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. त्याचप्रमाणे संपूर्ण महिलांवरती मुलींवरती जे अत्याचार होत आहेत या विरोधात कडक असा कायदा, शक्ती कायदा त्वरित करण्यात यावा. या सर्व प्रमुख मागण्यांचं गायरान जमीन जे कसतायत त्या गायरान जमिनी, वनजमिनी त्वरित नावावर करण्यात याव्यात. शेतमजुरांसाठी कायदा स्वतंत्रपणे करण्यात यावा. सर्वांना किमान वेतन सव्वीस हजार रुपये मिळालं पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करा. ज्या बंद पडलेल्या पाणी वाटप संस्था आहेत त्यांना सुद्धा कर्जमुक्तीमध्ये समावेश करण्यात यावा. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याची बँक ही आपली अडचणीमध्ये आलेली आहे, ती बँक वाचवण्यासाठी राज्य सरकारने त्वरित निर्णय घ्यावा. अशा प्रकारच्या मागण्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एकत्र येऊन आपण करत आहोत. या सर्व मागण्या घेऊन जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन होणार आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठी आपण लढण्याचा निर्धार पुन्हा एकदा करूया. आचारसंहितेच्या पूर्वी महाराष्ट्र सरकारने कामगार कष्टकऱ्यांच्या प्रश्नाला चालना द्यावी या हेतूने हा मोर्चा निघणार आहे. या सर्व याच्यामध्ये आपण भागीदारी कराल असं महाराष्ट्रातील तमाम सर्व योजना कर्मचाऱ्यांना, अंगणवाडी कर्मचारी असतील त्यांचा प्रस्ताव तयार आहे, त्याच्यावरती अजून न्याय मिळालेला नाही आणि म्हणून सर्व योजना कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. समान कामाला समान वेतन मिळालं पाहिजे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे. शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न शासनाने सोडवले पाहिजेत. म्हणून येणाऱ्या तीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, कामगार कर्मचारी, योजना कर्मचारी या सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाराष्ट्र सरकारला आपले प्रश्न आपले प्रश्न मांडण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्याला या व्हिडिओद्वारे करत आहे.